तर हाय गाईज, बघू शकता काय झालं माहिती आहे का? आता मी एक ब्लॉग का शूट करते, कारण की मी सकाळी उठली होती 5 वाजता, मग कामं वगैरे आवरली, त्यांना डब्बा वगैरे दिला बनवून. तर माझं तिथे ओवी झोपली आहे आणि माझं तिथे मोबाईल बघत बघतच माझा डोळा लागला आणि खिडकी मी ओपन ठेवली होती. तर असला भयानक पाऊस आला आणि सगळ्या घरात पाऊस आलाय, सगळ्या घरात पाणी झालंय, सगळा पसारा झालाय, बघू शकता. <laughs> आणि 15 आणि लय पण वेळ नाही, फक्त 15 मिनटं बरं का, फक्त 15 मिनटात ह्यो कारभार झालाय सगळा. 15 मिनटात सगळ्या घरात पाणी आहे बघा, तुम्हाला मी दाखवते, थांबा. बघा हा कारभार जे झालाय ना, सगळं पाणी आहे बघा. सगळ्या घरात भयानक पाऊस आलाय, सगळ्या घरात. इथून तर अजून पण येतोय, मी अजून खिडकी नाही लावली आहे. असा भयानक फक्त 15 मिनटं, फक्त 15च मिनटं माझा डोळा लागला होता. रा रा रा, लय खतरनाक पाऊस आला. 15 मिनटंच आणि हे सगळा कुटाणा झाला. आता हे सगळं कसं काय करायचं काय समजेना मला. 15 सगळा पाऊस आला आणि झोप झाली नाही ना, म्हणून आधी सगळी झोप घ्यायची, नाही तर मग हे बघा असा कारभार होतोय माझ्यासारखा. हे सगळा कुटाणा झालाय. आता हे मला डबल सगळं काम पाण्याचं, सगळं घरात पाणी झालंय, इथपर्यंत पार पाणी आलं, इथपर्यंत पार. इथून 2च पावलं घर आहे संपायला. सगळा पसारा झालाय, सगळ्या बाथरूमात पाणी, सगळ्या घरात पाणी, सगळं पाणी पाणी झालंय. म्हणून म्हणते आधी झोप पूर्ण करायची, कारण का माझ्यासारखा असा कुटाणा होतोय. 15 मिनिटाच्या झोपेमुळं सगळा पसारा झाला बघा. आता हे सगळं आवरायला मला नाही म्हटलं तर अर्धा एक तास जातो हे सगळं पाणी काढायला. बरोबर एवढं पाणीच झालंय तर घरामध्ये. मी म्हणजे असा सगळा पसारा ठेवून झोपले होते, कारण की म्हणलं लवकर उठले, त्यांना कामाला वगैरे पाठवलं, आदिराजला क्लासला ते घेऊन गेले जाता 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 जाता, म्हणून मी ते पसारा ठेवून झोपले होते. तर मी म्हटलं मी नंतर उठल्यावरती करेल, तर सगळा पसाराच आहे घरामध्ये. तर म्हणून म्हणते सगळी झोप पूर्ण करायची, कारण का झोप नाही झालं ना की असं काहीतरी कुटाणा होतोय. लय भयानक पाऊस आला, लय म्हणजे लय भयानक. सगळा घरात घुसलाय पाऊस, सगळा घरात. काय झालं हे देवा. तर असो, सगळा पसारा काढते मी. घरात पाऊस घुसलाय सगळा घरात, खतरनाक. तर आता सगळं आवरावं लागेल मला जरासं झोप, म्हणून झोप पूर्ण करायची. तिकडं दुनियादारी काही का असाना, नाहीतर मग असं पोरांना आडवं घेतलं, पोरांना झोपवण्याच्या नादात आपण पण झोपतो आणि काही नाही. त्या दिवशी पण असंच झालं होतं, झोप लागली ओवीला म्हणून ओवीला झोपायला गेले. अर्धा तास, पूर्ण एक तास पाणी तापत होतं गॅसवरती, पूर्ण असं उखळी फुटून पाणी कळशीच्या बाहेर आलं होतं, उड्या मारत होतं. देवा. सो चला, देवा देवा देवा, करते मी सगळा पसारा. Bye bye. तेव्हा एवढा भयानक पाऊस आलाय. आता हे सगळं आवरलंय, पाऊस काय थांबना. आणि आदिराजला आणायला जायचंय मला ट्युशनला. आणि ओवी पण झोपली. आता ओवी झोपली तर बरं आहे, कारण का ओवीला घेऊन नाही जाऊ शकत ना मी एवढ्या पावसामध्ये. लय पाऊस आहे, लय म्हणजे लय बाबा, खतरनाक पाऊस आहे, खतरनाक म्हणजे लय खतरनाक. मला तर लय टेन्शन आलं पावसाचं, काय पाऊस करतो आज. कारण का जून गेला, जुलै संपत आला, तरी पण पाऊस काय मुंबईत लागला नाही. मला आत्ता जर लागला ना पाऊस, काय मुंबईतला थांबायचं नाव घेणार नाही. बॉम्ब एकदम पाऊस, खत्री आहे पाऊस आहे मुंबईचा, माहिती आहे का? पुरी मुंबई जाम झाल्याशिवाय पाऊस काय ऐकत नाही बघा पसारा. आता हे सगळं क्लीन करायचं, 11:30ला जायचं, आता वाजत 11. जवळ अर्ध्या तासामध्ये भांडे तरी क्लीन होऊन करेन मी पटापट. चला, बाय बाय.